आम्ही तसे कबूतर बघायला आलो, आमचे कबूतर जरा चोरीला गेलेत नाही का, त्यासाठी आलो.
कबूतर चोरीला गेले.
हो, कबूतर चोरतात ना खूप जण. चालू आहे.
पुण्यामध्ये या ठिकाणीच भरतोय का बाजार?
हा, फक्त पुण्यामध्ये, अख्ख्या पुण्यामध्ये इथंच भरतो. बरोबर आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. सध्या आपण पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो आणि वेगवेगळी स्टोरी करत असतो. आज रविवार आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, कबुतरांचा बाजार या ठिकाणी भरतोय. नक्की कशा पद्धतीने हा बाजार भरतोय आणि किती दिवसापासून हा बाजार या ठिकाणी भरतोय? या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर PMCचा हा एरिया आहे, पुणे महानगरपालिकेचा एरिया आहे.
हो बरोबर.
काय नाव आपलं भाऊ?
अनिल.
अनिल.
हो,
काय इथं काय चालतंय म्हणलं तर हा?
मी तर म्हणजे मनपा आहे, नाही तर कबूतर येतात विकायला, म्हणजे लांबून लांब, जेवढे पुण्यामध्ये एवढे एरिया असतात ना, म्हणजे कुठले गावाकडचे असू द्या, इकडचे तिकडचे सर्वजण इकडे कबूतर विकायला येतात.
बर,
आता आम्ही कबूतर हडपसरचेच आहे आम्ही.
प्रॉपर कुठला आहे तुम्ही? हडपसरचा.
हो,
काय विकायसाठी आलाय का घ्यायसाठी आलाय?
म्हणजे आम्ही तसे कबूतर बघायला आलो, आमचे कबूतर जरा चोरीला गेलेत नाही का, त्यासाठी आलो.
कबूतर चोरीला गेले.
हो, कबूतर चोरतात ना खूप जण.
कसं काय?
आता कसं असतं, रात्रीचे येत्या 2-3 वाजता, कधी बी कबूतर चोरून येतात, कधी बाजारात येतात, कुठं बी विकतात कबूतर, म्हणजे शोधण्यासाठी आलोय.
पुण्यामध्ये या ठिकाणीच भरतोय का बाजार?
हा, फक्त पुण्यामध्ये, अख्ख्या पुण्यामध्ये इथंच भरतो. बरोबर आहे.
याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कुठं भरतोय का?
कुठंच नाही, कुठं मग तिथे मुंबई बाहेर, मग पुण्यामध्ये तर सध्या इथंच भरतो.
कधी भरतो हा बाजार? रोज असतोय का?
नाही, फक्त रविवार आणि बुधवारचा असतो.
कुठून कुठून लोक येतात या ठिकाणी? हा म्हणजे
कुठून म्हणजे जेवढे आता गावाकडनं बी येतात लोक, लांबून बी येतात, बघायला येतात कबूतर.
हां
काही लोक घ्यायला येतात, काही लोक जास्त करून बाजीगर पुण्यामधले इकडेच विकायला आणि घ्यायला येतात.
हां, बाजीगर.
हा, बाजीगर हे सर्व जे थांबत नाही, सगळे सगळे बाजीगर आहेत.
हां, कबूतर घेऊन जाते ती, ती काय उडवते ती आणि ती काय करते, ती काय म्हणजे स्पर्धा करते ती काय?
हा, म्हणजे घेऊन आम्ही घेऊन जातो. हा, रेस बी होते ना कबुतरांची, रेस पण होते.
कुठं होती ती रेस?
रेस म्हणजे आता कसं असतं, सगळेजण कबूतर घेतात ना, जेव्हा एका जागेवर आमचे अशी अशी ही आहे, आमचं ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आमची चर्चा चालते, मग तेव्हा ते कुठेतरी होतो आणि तेव्हा तिथनं आम्ही कबूतर सोडतो. म्हणजे
बर, काय रेस रेस केल्यानंतर काय पैसे लागलेले असते काय?
हा, पाणी लागलं, बेट लागलं असते ना, 1.5 लाख, 2 लाख, 1 लाख, 1.5 लाख, 80,000, 90,000.
किती कितीचे असते? हा,
ज्याचा कबूतर पाहिलं ना त्याला भेट भेटते.
भेट भेटते. आणि पैसे गोळा कुठनं करायचं हे सगळं?
हा, ते लांबून सोडतात, इथं नाही सोडत.
का सगळ्यांनी भरायचं? ज्यांनी बेट लावलाय त्यांनी पैसे भरायचे.
सगळ्यांनी काढतात, काय काय एकटा बी लावतो बेट, काय काय जण सगळ्यांचे असतं, सर्व असतं.
हा, आता हे कबुतरांचा बाजार आहे, मग काय बघून घ्यायचं बाबा कबूतर?
कबूतर शक्यतो म्हणजे जात पण बघून घेतात आम्ही, डोळ्यांमध्ये म्हणा, पाकामध्ये, साईजमध्ये.
कबूतर मध्ये पण जाती असते का? आता माणसामध्ये पण आहेत मग
हो, कबूतरमध्ये जात असतं, माणसामध्ये आहे तर मग कबूतरमध्ये असणार रेट.
कुठले कुठले जातीचे कबूतर काय म्हणजे कसं?
ते रेसर असतात, म्हणजे सगळे वेगवेगळे प्रकार, जेवढं बोलून तेवढं कमी आहे. 80 रात्री हे कबूतर जसं बघायला गेलं तर 2च्या पुढे भेटतं, काय 1000च्या पुढे भेटतं.
एक कबूतर कितीला भेटतंय?
आता रेट वाढल्यात ना टाईमप्रमाणे.
2000. काय नाव आपलं? अरे बोल ना बाबा, काय नाव?
जय रसाळ.
जयराज. कुठून भाऊ?
चरवली.
हा, चोरवली.
चरवली.
काय कशासाठी आला? कशाचा बाजार आहे?
कबुतरांचा.
कबुतरांचा बाजार आहे का? काय विकायला आलाय का घ्यायला आलाय?
विकायला आलो, घ्यायला पण आलो.
विकायला पण आलाय आणि घ्यायला पण आलाय.
हां.
काय कशासाठी म्हणलं तरी कबूतर घ्यायची कशासाठी?
शौक म्हणून.
शो नाद नुसता नादीसाठी.
हां, नाद. हां. हां.
कबुतरामध्ये बघून घेण्यासारखं काय?
काय कबूतर कबूतर असते सगळे.
बघून कबुतरच आहे म्हणजे बघून घेण्यासारखं, त्यांचे डोळे, त्यांचे पर, त्यांचे उडान, त्यांची धडक, त्यांचं म्हणजे शौकच, कलरच.
हा हा हा. कबूतर नंतर ना आता विकत घेणारे काय घेते ती शौकसाठी? अजून काय दुसरं का रेस बीस लावण्यासाठी?
हा, रेससाठी. हा, आम्ही खेळतो रेस.
रेस खेळता का?
हा.
किती कितीचे पैसे असते?
पैन बिन काय नाही, रेस फक्त शौकसाठी खेळतो.
काय घेणार आहे?
घ्यायला आलतो.
घ्यायला आला होता. वर्षापासून आवड आहे कबूतर?
पाचवीपासून आहे.
पाचवीपासून. आतापर्यंत किती कबूतर नेले?
तसे लय गायब झाले ढाबळीतून, तसे लय घेऊन गेलो गेले असे कोण नेलेले.
हिथनं घेऊन गेलो तिकडनं उडून गेले.
नाही नाही, घेऊन गेले चोरून कोणतरी.
हा, चोरून. कबुतरांची पण चोरी होती का?
हा.
पवार.
विधान काय करतोय तू इथं? काय करतोय?
काय नाही, कबूतर घ्यायला आलोय.
काय शिक्षण काय चालू आहे?
आठवी आहे आता.
आठवी आहे. कशासाठी आलाय? घ्यायला आलाय का विकायला आलाय?
घ्यायला आलोय, बघायला पण आलो आलो आता. पैसे जेवढे घ्यायला, जेवढे महाग आहे तेवढे घेणार.
का कबूतर का घ्यायचं रे बाबा? का कशासाठी घ्यायचं?
आवड आहे.
आवड आहे कबुतरांची.
हा, आवड असते कबूतर.
आणि घेऊन जाऊन काय करायचं?
उडवायचं.
किती बेट बीट लावली का? का बेट बेट नाही का?
बीड नाही, बीड नाही, बीड नाही, नाही.
कबूतर पाळले का?
कबूतर आपल्या गावामध्ये आहे भाव.
कुठला आहे मित्र, काय नाव?
माझं कृष्ण पवार.
कुठलं आहे?
मी इथं, माझं गाव धनकवडी.
धनकवडे. धनकवडीवरून इकडं?
धनकवडी म्हणजे माझं ते आजोबाचं गाव आहे. मी राहायला खडकी.
हा, खडकी.
हां,
आणि खडकीतून डायरेक्ट कबूतर बघायला.
असं त्यांच्या बरोबर आलं होतं फिराय.
हा,
त्यांना मग ते कुठे आलं ते भावाला घ्यायचं होतं.
कुणी सांगितलं इकडं बाबा कबुतरांचा बाजार भरतोय?
मी म्हणजे लहानपासून मी येतो माझ्या वडिलाबरोबर. पहिले माझे वडील इथं विकायचे इथं.
कबूतर विकायचे.
काका वडील.
बर.
राहुल वांजळे.
काय कशाचा बाजार आहे इकडं? आम्हाला कबुतरांचं दिसायला लागली ती.
हे फक्त इथं कबुतरांचाच बाजार भरतो अख्खा.
कबुतरांचा बाजार किती वर्षापासून हा कबुतरांचा?
हो, बाकी नाही. आता हे कमीत कमी लय जुना आहे, म्हणजे फार भरपूर वर्षाचा जुना बाजार आहे. याच्या नाही, आम्ही विकायला आलेलो आहे.
तुम्ही या ठिकाणी काय कबूतर विकायला आले का घ्यायला आले? विकायला.
कबूतर घेतोय सुद्धा, विकतोय सुद्धा आम्ही.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय नाही, आमचा शौक आहे. दाखवा ना इकडे. शौक आहे, हां शौक आहे.
व्यवसाय नाही, शोक आहे.
व्यवसाय इथं कोण करत व्यवसाय?
हा, नुसतं शोकवाले, शोकवाल्यांचा बाजार म्हणायचा आता कबुतरांचा.
हे सगळे शोकवाली आहेत. हां, बस बस, शोक ए कबुतरांचा नाही, विकणारे कमी.
हा, काय पत्ता काय आहे इथला?
हां, हे कॉर्पोरेशन आहे, काँग्रेस भवन.
पत्ता पत्ता काँग्रेस भवन.
हां हां, समोर तिथं.
काँग्रेस भवनच्या समोर. तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी?
आता मग 30 वर्ष आले मी कबूतर पाहतोय.
30 वर्ष.
हो,
ही कशी आवड कशी निर्माण झाली?
हा आवड ही प्रत्येकालाच तयार होती आपोआप.
हा,
कबूतर बैली तर आवड निर्माण होती.
ही कबूतर काय बघून विकत घ्यायचं म्हणजे कसं दर कसं ठरते ते?
आता याच्यामध्ये भरपूर जातीचे कबूतर आहेत, प्रत्येक जातीचे.
किती जाते अंदाजे? आता तुम्ही 30 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
आता याच्यामध्ये हे ते कापूस आहे, हे बुर्रा आहे, परत आता हे साधे कबूतर आहेत, ते अजमेर आहेत, बरं हां अजमेरा, परत साधे भरपूर कबूतर आहेत.
हम्म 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 हम्म. अजमेरा. हं.
त्यात याच्या रेस हैदराबादी आहेत.
आणि कबूतर सगळं एकदम महाग कबूतर कुठलं?
कबूतर घेण्यावरती आहे तसं, लाईन कोणची तुमची त्याच्यावरती आहे.
हम्म. बर
महाग कबूतर तुमचा कोणता आहे ना त्याच्यावर आहे.
बर. काय बघून घ्यायचं बाबा? आता एखाद्याला आहे ना काहीच कळत नाही कबूतर मधलं.
नाही नाही, ते नाही, तसं नाही सांगू शकत. ते आपाप स्वतःच्या मनाने जो शिकन तोच. असा कोणताच बाजीगर सांगू शकत नाही की काय बघून घ्यायला पाहिजे ते म्हणून.
शिकल. हा, सांगू शकत नाही.
असं आहे. नाही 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 नाही, कोणताच नाही सांगू शकत.
आता आता ह्याचं दर कशावरून ठरतं? दर दर
आता दर म्हणजे आता रेट जर काय काढलं तर असं रेसर असेल तर त्याचा वेगळा रेट ठरतो, साधा कबूतर असेल तर त्याचा वेगळा रेट ठरतो, शिराजी असेल तर वेगळा रेट ठरतो.
हां. अच्छा, म्हणजे रेसर म्हणलं तर त्या कबुतराला शिकवलं जातं.
नाही नाही, ते कबूतर आपल्या इथून लांबून सोडायचं त्याला, तो येतो घरी, असं हिशोबाने येते.
हां, म्हणजे त्याला शिकवलं जातं की एखादं
शिकवलं जातं म्हणजे लहानपणापासून त्याला ट्रेनिंग वेगळं असतं त्यांचं.
ट्रेनिंग दिलेल्या कबूतरचे जास्त रेट याला.
हो, मग त्यांचं ऑप्शनवरती चालतं.
आणि हे कितीचे आहेत? ह्यांचं काय दर आहेत आता तुम्ही?
आता हे आता आम्ही घेतलाय 2000 रुपयाला कापूस घेतलाय.
कापूस 2000ला कबूतर.
हो हो.
आता कबूतर शिव कबूतर कापूस. आणि ह्याला कापूस का म्हणायचं का पांढरा आहे कापसासाठी?
हां, हे पांढरं अख्खा पांढरा आहे ना, फक्त डाग आहे त्याला, म्हणून हे 2000.
हा, ह्यो कापूस कबूतर 2000ला घेतला तुम्ही.
हो, आत्ता घेतला आत्ता जस्ट.
हा, आणि घेतला आता काय ही विकायचं का काय ह्याला मग घरी घ्या.
नाही नाही, याला आम्ही घरी घेणार आता शोकसाठी. हां, उडवणार याला आम्ही घरी नेऊन, हवा करणार.
हा, आणि ही उडून गेलं तर दुसरीकडं येणार.
नाही जाणार ना, मग येणार तो परत. आता असं आहे.
तर दर्शको, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, या ठिकाणी हा बाजार या ठिकाणी या युवकांच्या बोलण्यावरून असं समजतं की बाबा हा कबुतरांचा बाजार नाही, हा शोक ज्यांनी शोक करतात त्यांचा बाजार या ठिकाणी भरवला गेलेला आहे किंवा भरलेला आहे. गेले कित्येक वर्षापासून हा या ठिकाणी हा कबुतरांचा बाजार या ठिकाणी भरत असतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे या ठिकाणी कबूतर आहेत. 2000, 2500, 3000 ज्या पद्धतीनं त्या कबुतराला ट्रेनिंग दिलं जातं त्या पद्धतीनं त्यांचं दर या ठिकाणी ठरवलं जातं. या ठिकाणी पूर्ण पुण्यातील जे की कबुतराचे शौकीन आहेत ते या ठिकाणी बघण्यासाठी, घेण्यासाठी आणि विकण्यासाठी या ठिकाणी तीन प्रकारचे लोक या ठिकाणी आहेत. बेधडक चर्चेवरती मी दत्तात्रय संकपाळ अशाच वेगवेगळ्या स्टोरी आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. सध्या आपण पुण्यामध्ये आहे. धन्यवाद.